नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
महिला व बालकल्याण विभाग जिल्हा परिषद सोलापूर पोषण माह सांगता समारोह टेंभुर्णी येथे उत्साहात साजरा. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प टेंभुर्णी अंतर्गत पोषण माह 2024चा समारोप कार्यक्रम टेंभुर्णी येथे पार पडला. सदर कार्यक्रमात जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, सोलापूर जिल्ह्यातील सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी, टेंभुर्णी प्रकल्पातील मुख्य सेविका श्रीमती पवार मॅडम, श्रीमती पाटील मॅडम, श्रीमती खटके मॅडम, श्रीमती मगर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकल्पाचे बाल विकास प्रकल्प अधिकारी बालाजी अल्लडवाड यांनी केले. त्यांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये पोषण माहाचे महत्त्व आणि पोषण माहामध्ये जिल्ह्यामध्ये झालेल्या कामांचा आढावा सविस्तर वर्णन केला. तसेच जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये पोषण माहामध्ये उत्कृष्ट कार्य केलेबाबत विवेचन केले. सोलापूर जिल्ह्याने केलेल्या उत्कृष्ट कामाचे वर्णन केले व यापुढेही सोलापूर जिल्हा अंगणवाडीच्या सर्व सेवा समाजातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अग्रेसर राहील याबाबत सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी उपस्थित अंगणवाडी सेविका, पालक व उपस्थित जनसमुदाय मार्गदर्शन करताना आपण अंगणवाडीच्या सेवा तसेच जिल्हा परिषदेच्या सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषद सोलापूर कटिबद्ध आहे असे नमूद केले. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये गुन्हेगारी मुक्त गाव ही संकल्पना प्रत्येक गावामध्ये राबवावी याबाबत मार्गदर्शन केले. सायबर क्राईम कसा थांबवावा व सायबर क्राईमपासून स्वतःला कसे वाचवावे याबाबत मार्गदर्शन केले. खास करून उपस्थित महिलांना आर्थिक व्यवहार करताना आर्थिक साक्षरता व आर्थिक फसवणूक यापासून स्वतःला कसं वाचवावे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम 2005 अंतर्गत माहिती देताना अत्याचाराचे प्रकार व अत्याचार झाल्यास मदत कशी मागावी याबाबत संरक्षण अधिकारी श्रीमती उज्ज्वला कापसे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. महिला व बाल विकास विभागाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या पोषण माहाच्या अनुषंगाने पोषण बी आणि पढाई बी या विषयाबाबत मार्गदर्शन नितीन थोरात, जिल्हा समन्वयक ई आकार यांनी केले. अवधूत देशमुख यांनी महिला बचत गटाच्या उन्नतीबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये पोषण अभियान 2024 मध्ये उत्कृष्ट कार्य केले असल्यामुळे जिल्ह्यातील सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाचा समारोप व आभार प्रदर्शन टेंभुर्णी प्रकल्पाचे विस्तार अधिकारी आकाश कोकाटे यांनी केले.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.